बदलापूर तसेच गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चैन खेचून चोरी करणाऱ्या सराई चोरट्यांना कल्याण क्राईम ब्रांचने अटक केली आहे कोशेवाडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत असताना या गुन्ह्यातील व ठाणे शहरात विविध ठिकाणी केलेल्या जबरी चोरीतील संशयित इसम हे कल्याण जवळील आंबिवली परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आंबिवली परिसरातील इराणी वस्तीमध्ये सापळा लावून संशयित इसम तौफिक तेजीब हुसेन वय एकोणतीस वर्ष मोहम्मद अली उर्फ कालीचरण जेवेरी अली वय छत्तीस वर्ष अब्बास सल्लू जाफरी वय सत्तावीस वर्ष सूरज उर्फ छोट्या मनोज साळुंखे वय एकोणवीस वर्ष यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलंय आरोपींकडून ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात चेन स्नॅचिंगचे चे चाळीस गुन्हे मोबाईल चोरीचे चोवीस गुन्हे वाहन चोरीचे सहा गुन्हे असे एकोणसत्तर गुन्हे केले असल्याची कबुली दिली असून त्यांनी चेन स्नॅचिंग करून बोरो केलेला एकूण एक्कावन्न तोळे पाचशे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने चोवीस वेगवेगळ्या वेग वे कंपनीचे मोबाईल फोन तसेच सहा मोटरसायकली एक मारुती स्विफ्ट कार असा एकूण पन्नास लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आणण्यास यश आले असून मोबाईल चोरी व वाहन चोरीचे गुन्हे कोणकोणत्या ठिकाणी केले आहेत त्याचा तपास सुरू आहे तपा ही कामगिरी कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील पोलीस अंमलदार दत्ताराम भोसले विलास कडू अनुप कामत प्रशांत वानखेडे गोरखनाथ पोटे किशोर पाटील उल्हास खंडारे अधिक जाधव सचिन वानखेडे दीपक महाजन गुरुनाथ जरग मिथुन राठोड विजेंद्र नवसारे विनोद चन्ने गोरक्ष शेकडे सतीश सोनावणे रवींद्र लांडगे महिला पोलीस अंमलदार ज्योत्सना कुंभारे मीनाक्षी खेडेकर मंगल गावित यांनी केली सुण्याच्या तपासामध्ये युनिट टीमचे अधिकारी पी आय शिंदे ए पी आय उगल आणि पी एस आर पाटील आणि त्यांच्या टीमने सदर पुण्याचा तपास करण्यात आला त्याच्यामध्ये जे अटक आरोपी तो तौफिक हुसेन त्याचबरोबर मोहम्मद अली आणि सूरज उर्फ छोटे साळुंके यांना ताब्यात घेतलं त्यानंतर त्या गुन्ह्यांचा अधिक तपास करत असताना सदरचे आरोपी आणि जो सध्या ताब्यात असलेला साथीदार आहेत अब्बास झाकरी या सर्वांनी मिळून एकूण उन सत्तर गुन्हे केल्याचं तपासा निष्पन्न झालं त्यामध्ये चे स्नॅकिंगचे एकूण चाळीस गुणे आहेत त्याचबरोबर मोबाईल स्नॅकिंगचे चोवीस गुन्हे आहेत आणि सहा गुणे जे मोटरसायकल किंवा वाहन चोलीचे आहेत तर असे एकूण सत्तर गुणे उघडकीस आलेले आहेत त्याचबरोबर या गुन्ह्याच्या आम्ही तपासामध्ये एकावन्न तोळे पाचशे दहा ग्रॅम सोनं जप्त करण्यात आले आहे आतापर्यंत त्याचबरोबर चोवीस वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आणि एकूण सहा वाहने सहा मोटरसायकल मारुती स्विफ्ट डिझायर कार असा मुद्देमाल एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा जप्त करण्यात आलेला आहे त्याचबरोबर या तपासामध्ये एकोणसे चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि सत्तर गुन्हे जे उघडकीस आलेले आहेत

पायी जात असताना किंवा मोटरसायकलवर जात असताना जे व्यक्तीम्स आहेत ते पीडित आहे जे मोबाईलवर बोलत असतात त्यांचा मोबाईल खेचून घेऊन जाणे जमीन चोरून घेऊन जाणे आणि एक्सुप्ती डिझायर करायला मोटरसायकल त्यांच्या इतर बनावटच्या असतील किंवा इतर पद्धतीचं ते चोरून नेलेलं आहे